शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Pandurang Ankushrao Taware, B S C ॲग्रीचं शिक्षण पूर्ण करून करतोय शेती. तर मित्रांनो, आज आपण आपल्या घरच्या कांद्याच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. तर मित्रांनो, कांद्यातील सर्वात मोठा रसशोषक कीड म्हणजे थ्रिप्स. तर मित्रांनो, हा थ्रिप्स कुठे राहतो? तर मित्रांनो, थ्रिप्स हा कांद्याच्या गाभ्यामध्ये राहतो. तुम्हाला थ्रिप्स ओळखायचं आहे तर काय करावं लागेल? तर मित्रांनो, तुम्हाला दोन पानामधील ही गाभा ओपन करायचा आहे आणि त्या गाभ्यामध्ये असलेले पिवळसर कीट म्हणजे थ्रिप्स. तर मित्रांनो, थ्रिप्स हा काय करतो? मित्रांनो, कांद्या थ्रिप्स हा कांद्यातील रस शोष रस शोषण्याचं काम करतो. तर हा रस शोषल्यामुळे कांद्यामध्ये काय प्र प्रादुर्भाव होतो, चला तर बघूया. तर मित्रांनो, का थ्रिप्सना रस शोषल्यानंतर कांदा हा कमकुवत होतो. कांद्या कांद्याच्या पातीमध्ये चमकही राहत नाही आणि त्याच्यामुळं कांदा हा पिवळसर दिसतो. तर जेव्हा थ्रिप्सचा प्रादुर्भाव जास्त होतो तेव्हा आपल्याला कांद्याची जी मान आहे ती कमकुवत होती. त्याच्यामुळं जर एखाद्या वेळेस वारं वगैरे आलं तर पा कांदा खाली पडू शकतो. आणि थ्रिप्सचा प्रादुर्भाव जास्त झाल्यामुळे तुम्ही जेव्हा कांदा स्टोअर करता त्यामध्ये सुद्धा कांदा लवकर सडू शकतो. तर मित्रांनो, आपल्याला कांद्यातील थ्रिप्स कंट्रोल करण्यासाठी काय उपाययोजना करायच्या आहे? सर्वप्रथम मित्रांनो, आपल्याला काही फवारणी करायची आहे. तर त्या कोणत्या, चला मी सांगतो. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला प्रोपेक्स सुपर हे कीटकनाशक घ्यायचं आहे. दोन लिटर पाण्या पाण्यासाठी प्रति लिटर पाण्यासाठी आपल्याला हे कीटकनाशक घेऊन फवारणी करायची आहे. तर मित्रांनो, दुसरं कीटकनाशक म्हणजे सोनिक फ्लो. मित्रांनो, हे हे कीटकनाशकसुद्धा तुम्हाला दोन एम एल प्रति लिटर पाण्यासाठी वापरून फवारणी करायची आहे. तर मित्रांनो, तिसरं कीटकनाशक म्हणजे कॉन्फ्युडर. कॉन्फ्युडर हे तुम्हाला झिरो पॉईंट पाच एम एलना वापरून फवारणी करायची आहे. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या कृषी वेद या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.